आता शिंदे साहेबांचा तोच मंत्री परत एकदा गोत्यात आलेला आहे. नुसता गोत्यात नाही आला तर या मंत्र्यांनी एका गुन्हेगाराला ज्या पद्धतीचा आर्म लायसन अर्थात बंदुकीला परवाना गुन्हे दाखल असताना सुद्धा मान्य केला, ही गोष्ट सामान्य नाही. राज्याच्या गृहमंत्र्यांनी गुन्हेगारांना पाठीशी घालणं, ते पण साध्या सुध्या गुंडाला नाही, ज्याचा भाऊ खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणी, अपहरण, धमकावणे, जमीन बळकावणे अशा असंख्य गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये आत जाऊन आलेला आहे. राहिले शिंदेची गद्दारी फडणवीसांनी त्यांच्या झोळीत घेतली, आमदार फोडले झोळीत घेतले, खासदार फोडले झोळीत घेतले, धनुष्यबाण पळवला झोळीत घेतला. फडणवीसांनी शिंदेचे सगळे चुकीचे कारनामे सत्तेत येण्यासाठी त्या ठिकाणी पाठीशी घातले. शिंदे साहेब तुमच्या मंत्र्याला आवरा, आता तुम्हाला ते फडणवीस साहेब झोळीत घेतील अशी शंका वाटत नाही, सरकार बदनाम होत आहे. शिंदे साहेबांच्या एका मंत्र्याकडून एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळेस जर चुका होत असतील तर असे चुका करणारे मंत्री कसे काय ठेवायचे हा संशोधनाचा विषय. ज्या पद्धतीनं सत्तांतर होण्यासाठी उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षामध्ये असून सत्तेमध्ये बसण्यासाठी शिवसेना उभी फोडली, पक्ष पळवला, चिन्ह पळवलं, ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी. पण त्यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं, कारण त्यावेळेस ते जर सत्तेत बसले असते तर एकनाथ शिंदेची चलबिचल वाढली असती. महाराष्ट्रात नंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निर्विवाद भाजपसह शिंदेंना आणि पवारांना बहुमत मिळालं आणि तीन पक्षाचं सरकार आता सत्तेत बसलं. मंत्रिपद वाटप झाली, भाजपचे भाजपवाल्यांना मंत्रिपद दिले, शिंदे गटांचे त्यांच्या आमदारांना मंत्रिपद दिली, अजित पवारांनी त्यांच्या आमदारांना मंत्रिपद दिली, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा छगन भुजबळांना बाजूला ठेवलं. त्यावेळेस भुजबळ नाराज झाले, महाराष्ट्रभर फिरले, रडून रडून त्यांनी मंत्रिपद मागितलं. शेवटी त्यांना मंत्रिपद कसं बसं पवारांना द्यावं लागलं. त्यासाठी धनंजय मुंडेंच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे रान पेटलं होतं त्याचा मंत्रिपदाचा बळी त्या ठिकाणी द्यावा लागला, मंत्रिपद सोडावं लागलं आणि मंत्रिपद त्या मंत्रिपदाच्या रिक्त जागेवर भुजबळांना बसवलं. अजित पवारांनी स्वतःच्या मागे लागलेलं सुकलं काष्ट हे संपवलं, मिटवलं. आता बारी एकनाथ शिंदे साहेबांची.
Yogesh Kadam नावाचे राज्याचे गृहराज्यमंत्री जे रामदास कदम यांचे सुपुत्र आहेत, त्यांच्या विरोधात याच्या अगोदर स्वतः गृहराज्यमंत्री असताना सुद्धा डान्स बार चालवतात, बायका नाचवतात. एवढंच नाही, महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाने इतके आरोप केले की ते डान्स बार किंवा ते बार कुणाच्या नावावर आहे याचा शोध घेतला आणि शिवसेनेचे अर्थात उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक अनिल परबांनी हे डान्स बार किंवा ते बार राज्याच्या गृहमंत्र्यांच्या आईच्या नावावर आहे, इथपर्यंत हा सगळा मुद्दा आला. म्हणजे सरकारमध्ये असणारा व्यक्ती सुद्धा ज्या राज्य सरकारनं राज्यामध्ये डान्स बारवर बंदी घातलेली आहे आणि निर्विवाद ते वर्षानुवर्ष सरकार बदललं गेलं की तरी ते डान्स बार सुरू होत नाहीत. छुप्या पद्धतीनं जे जे डान्स बार सुरू आहेत, छुप्या पद्धतीनं ज्या ज्या नंगा नाच सुरू आहे मुंबईच्या पट्ट्यामध्ये, हे सुद्धा बार नवी मुंबईत असताना रामदास कदमांनी सांगितलं की आम्ही असले धंदे करत नाही. त्यावेळेस सुद्धा याच अनिल परबांनी महाराष्ट्रासमोर येऊन या कदम परिवाराचा जो काही भ्रष्टाचार आहे, अर्थात त्यांचा जो डान्स बारचा काळा चिट्टा आहे, महाराष्ट्रासमोर ठेवला. म्हणजे जे गृहमंत्री गृहराज्यमंत्री राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहावी, राज्यामध्ये सगळ्यांनी गुन्हा गोविंदांनी राहावं, लोकांना स्वातंत्र्यात जगता यावं, त्याच राज्यामध्ये डान्स बारच्या नावाखाली किंवा बिअर बारच्या नावाखाली जर नंगानाच सुरू असेल तर हे कितपत योग्य आहे? या सगळ्या मुद्द्यानिशी हे सगळं ठेवलं. आता शिंदे साहेबांचा तोच मंत्री परत एकदा गोत्यात आलेला आहे. नुसता गोत्यात नाही आला तर या मंत्र्यांनी एका गुन्हेगाराला ज्या पद्धतीचा आर्म लायसन अर्थात बंदुकीला परवाना गुन्हे दाखल असताना सुद्धा मान्य केला, ही गोष्ट सामान्य नाही. राज्याच्या गृहमंत्र्यांनी गुन्हेगारांना पाठीशी घालणं ते पण साध्या सुध्या गुंडाला नाही, ज्याचा भाऊ खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणी, अपहरण, धमकावणे, जमीन बळकावणे अशा असंख्य गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये आत जाऊन आलेला आहे, राहिलेला आहे. त्यांच्यावर गुन्हे फक्त दादागिरीमुळं, पुरावे तिथं सादर करू न शकल्यामुळं कदाचित त्यांची सुटका झाली असेल, परंतु ते गुन्हेगार नाहीत असं पोलीस प्रशासन म्हणू शकत नाही. गृहराज्यमंत्र्यांनी जी फार मोठी चूक केली, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल ठेवा, बेल आयकॉन त्या अगोदर प्रेस करा. शिंदे साहेब, तुमच्या आमदारांना तर आवराच आवरा, तुमच्या मंत्र्यांना सुद्धा आवरा. सरकारची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न, कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न, कायदा तोडण्याचा प्रयत्न, पदाचा गैरवापर करण्याचा प्रयत्न. शिंदे साहेब, तुमचे मंत्री, तुमचे आमदार घाणेरडं बोलून तर महाराष्ट्राचं वातावरण घाणेरडं करतायत, महाराष्ट्राला बदनाम करतच आहेत. परंतु शिंदे साहेब, तुमच्या मंत्र्यांना सुद्धा आवरा. एक मंत्री वारंवार कधी गुन्हेगारांना शस्त्र परवाना देतायत, कधी स्वतः डान्स बार चालवतायत, कधी या महाराष्ट्राची वाटेल त्या पद्धतीनं बदनामी करतायत. एवढंच काय, रडून रडून तुमचे त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते महाराष्ट्राची दिशाभूल करतायत. आता तर रडणाऱ्या तुमच्या ज्येष्ठ नेत्याच्या मुलाने, ज्याला तुम्ही त्या कोकणातल्या खेडमध्ये जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की योगेश घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी, याचा अर्थ मुख्यमंत्री हतबल आहेत हे उभ्या महाराष्ट्राला दिसतंय. मुख्यमंत्री स्वतःच्या सहकारी गृहराज्यमंत्र्यावर म्हणजे डान्स बार प्रकरणामध्ये डान्स बारच्या त्या बियर बारच्या एकंदरीत परवाना रद्द करा म्हणून महाराष्ट्र ओरडत होता, त्यावेळेस सुद्धा फडणवीसांनी पाठीशी घातलं. भ्रष्टाचार हा किती लाखाचा किंवा किती हजाराचा नाही, कोट्यावधी रुपयाचा हा सगळा खेळ असणार आहे, म्हणून त्यांना पाठीशी घातलं. आज मात्र तोच मंत्री राज्याच्या गृहराज्यमंत्री पदाचा कसा गैरवापर होतो मी या पुढील प्रकरणामध्ये आपल्या समोर मांडणार आहे. सचिन घायवळ नावाचे एक बांधकाम व्यावसायिक, फक्त नावाला बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यांचं पुणे आणि नगर या दोन्ही ठिकाणी वास्तव्य आहे. त्यांनी शस्त्र परवानगीला मागणी केली. अर्ज केल्यानंतर खरं तर पोलीस स्क्रुटनी करत असतात, त्याच्यानंतर शस्त्र परवाना कुणाबद्दल आहे, त्याचा सामाजिक स्टेटस काय आहे, त्याला समाजात किती किंमत आहे, खरंच त्याच्या जीवाला धोका आहे का, खरंच हा जर प्रतिष्ठित व्यक्ती असेल आणि याच्यावर गुन्हे काय दाखल आहेत याचाही तपास घेतला जातो. जर कुठलाही गुन्हा दाखल नसेल आणि हा लोकांमध्ये राहणारा वावरणारा पण इतरांकडून धोका जर असेल तर त्यांना शस्त्र परवान्याचा पोलीस हे विचार करू शकतात. पण त्या अगोदर त्याच्यावर जर गुन्हे असतील, गुन्हेगारी प्रवृत्तीचे असेल, गुन्हेगारी लोकांमध्ये वावर असेल, काम करत असेल, तर अशा व्यक्तीला शस्त्र परवाना दिला जात नाही. शस्त्र परवाना मिळणं ही लई मोठी गोष्ट आहे. प्रचंड पैशाची देवाणघेवाण या सगळ्या प्रकरणामध्ये होत असते असं मला बऱ्याच लोकांकडून सांगण्यात आलं. आता ती बंद झाली असेल कारण पोलीस आयुक्तांनी प्रचंड स्ट्रिक्ट केलं. असं म्हणत असताना पोलिसांना म्हणजे वेड्यात काढून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन याच सचिन घायवळ याच्या भावाने, ज्यांचं नाव निलेश घायवळ आहे, जे सराईत गुंड आहेत, त्यांची पुण्यामध्ये दहशत आहे, गँगवार चालवतात, त्या व्यक्तीच्या माध्यमातून बनावट पासपोर्ट काढला, पासपोर्ट सुद्धा निघाला, पोलीस व्हेरिफिकेशन झालं, सगळं सगळं राज्य सरकारला माहित नाही. तो घायवळ नावाचा सराईत गुन्हेगार हा भारत सोडून पळून गेला तरी सरकारला त्याचं काहीही देणं घेणं नाही. याच्या भयापेक्षा भयानक गोष्ट कोण असू शकतं? हा तोच निलेश घायवळ आहे ज्याचा भाऊ हा सचिन घायवळ आहे. पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये एक गोष्ट पाहिली जाते, हा व्यक्ती गुन्हेगार आहे का, या व्यक्तीचे नातेवाईक गुन्हेगार आहेत का, यांची काही संघटित गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा यांनी काही कांड केलेले आहेत का, आणि असं असेल तर या व्यक्तींना सहज शस्त्र परवाना दिला जात नाही, कारण शस्त्र परवाना हा स्वसंरक्षणासाठी आहे. या लोकांवर जर तीनशे दोनशे तीनशे सातशे जर गुन्हे दाखल असतील, बाकी असंख्य इतर गुन्हे सुद्धा दाखल आहेत, असं असताना या माणसाला शस्त्र परवाना कुणाच्या शिफारसीनं मिळाला तर राज्याचे गृहमंत्री Yogesh Kadam साहेब यांच्याकडून थेट परवाना मिळाला. पोलिसांनी सुद्धा त्यांचा जो से दिलेला आहे, पोलिसांचं म्हणणं जे पाठवण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा सचिन घायवळ हा सराईत गुन्हेगार आहे, म्हणजे त्याचं सगळं क्रिमिनल रेकॉर्ड काढलं. या सचिन घायवळवर वेगळ्या वेगळ्या तीन पोलीस स्टेशन मध्ये गुन्हे आहेत. मग असं भयानक असताना हे काय आंदोलनाचे गुन्हे आहेत का? हे काय कुठं पाकिट मारलं किंवा इतर साधे किरकोळ गाडी चालवली आणि नो पार्किंग मध्ये लावली असे गुन्हे दाखल आहेत का? नाही. हा व्यक्ती जरी पुणे आणि नगरमध्ये वास्तव्यास असेल, त्यांनी व्यवसाय आणि नोकरी काहीही दाखवलेलं जरी असलं तरी तो सुद्धा व्यक्ती तीनशे दोन सारख्या खुनाच्या गंभीर गुन्ह्यामध्ये म्हणजे आतमध्ये होता. आता अशी जर परिस्थिती असेल, शिंदे साहेब त्या व्यक्तीला तुमच्या Yogesh Kadam नावाच्या मंत्र्यांनी थेट सहजरित्या म्हणजे जो घायवळ काही महिन्यांपूर्वी मंत्रालयात फिरायला आलेला होता, म्हणजे ते तो सरकारशी कनेक्टेड मध्ये होता, सरकारच्या सगळ्या नेत्यांशी त्याचं बसणं उठणं होतं आणि मंत्रालय परिसरातली त्याची व्हिडिओ जर समाज माध्यमांवर व्हायरल त्यावेळेस झाली होती. मग हे जर तितकं खरं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, सचिन घायवळला बाहेर काढण्यासाठी, वाचवण्यासाठी किंवा यांच्याकडून पुरावे नष्ट करण्यासाठी किंवा जर दिल्लीत वाईट गोष्ट कोर्टामध्ये घडत असेल तर महाराष्ट्रात सुद्धा यांना कदाचित घडवायची का असा संशय निर्माण होतो. परंतु एक गोष्ट लक्षात आहे, कायदा सुव्यवस्थेचे मात्र धिंडवडे उडवण्याचं काम या सगळ्या सिस्टीमनी केलेलं आहे. मला एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे, जर पोलीस प्रशासन अशा गुन्हेगारांना वेळी शासन करत नाही, मोकांतर्गत कारवाई करत नाही, तर तोपर्यंत हे असे गुन्हेगारी वाढत राहणार. आणि याच्यातला सगळ्यात मोठा महत्वाचा भाग म्हणजे ही सगळी माणसं आतमध्ये गेली तरी सगळ्या टोळ्या ऍक्टिव्ह करतात किंवा आक्रमक ठेवतात. मग हा माणूस आतमध्ये गेला तर आतले गुन्हेगार बाहेर आल्यानंतर त्यांच्याच टोळीचे त्या ठिकाणी प्रमुख होतील, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि हे अत्यंत धक्कादायक आणि निषेधार्ह बाब आहे, म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे. आता निवडणुका तर काही दिवसावर आल्या, परंतु गुंडाराज, गुंडागिरी किंवा गुंडांची दहशत ही कुणामुळे पुण्यामध्ये, पुणे परिसरामध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढली? ती फक्त राज्यकर्त्यांमुळे. कारण राज्यकर्ते या सगळ्या लोकांना अभय देतात, पाठीशी घालतात, म्हणून ही घाणेरड्या मानसिकतेची लोक अशा टोकाला जाऊन जर कांड करत असतील तर हे असले कांड किंवा असला गोंधळ हा जगासमोर आला पाहिजे, हा माझा प्रामाणिक प्रयत्न होता. घायवळ आणि त्याच्या भावाला वाचवणं म्हणजे चोर सोडून संन्यासाला तुम्ही म्हणजे फाशी देताय अशी परिस्थिती निर्माण होईल. त्याचं कारण सुद्धा असं आहे, जो गुन्हेगार आहे, जो विकृत आहे, त्याचं समर्थन करणारे, रील काढणारे, स्टेटस ठेवणारे यांना सुद्धा पोलिसांनी अटक केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, याच बरोबर लक्षात घ्या मी काय सांगतो ते, याच बरोबर जो काही शासनाचा पैसा आहे महाविद्यालयांना वितरित करायचा, तो पैसा आता त्यांनी तिकडे टाकावा. कारण ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, तरी सुद्धा काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक वारंवार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केल्या जातात, त्याच्यात गाफील सगळ्यांना ठेवलं जातं. एकीकडे गुंडागर्दी, एकीकडे प्रशासकीय काम आणि इकडे गलथान कारभारा, या सगळ्या गोंधळात सरकार अडकलेलं आहे. आणि मला असं वाटतं शिंदे साहेब, तुम्हाला Yogesh कदमांना वाचवायचंय, देवेंद्र फडणवीसांना Yogesh कदमांना वाचवायचंय, भ्रष्टाचाराला त्यांना पाठबळ द्यायचंय, त्याच्यामुळं अजिबात कुणीही Yogesh कदमांवर कारवाई करत नाही. म्हणून अनिल परबांनी थेट पत्रकार परिषद घेऊन त्यांची जी चोरी आहे, जो चुकीचा कारनामा आहे तो महाराष्ट्रासमोर मांडला. आता कोण काय कारवाई करतंय, स्वतः कदम साहेब हे मंत्रिपदाचा राजीनामा देतात की निगरगट्ट त्याच पदावर बसून आपल्या पाठीशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय आहेत, आपलं कुणीच काय वाकडं करू शकत नाही. हा जर अहमपणा अहवीरभाव असेल तर हा अत्यंत दुर्दैवी आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. पण त्यांनी मंत्रिपद सोडलं पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं कुणालाही पाठीशी घेतलं नाही पाहिजे. आणि कधी कारवाया जर तुमच्याकडे तक्रार आली तर वेळेवर त्या ठिकाणी कृती कार्यक्रम केला पाहिजे, कारवाई केली पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा.